नमस्कार मंडळी, मराठी कवितांच्या प्रेमात गुंतलेल्यांसाठी घेऊन आलो आहोत अजून एक हृदयाला भिडणारी कविता. आज आपण ऐकणार आहोत सुप्रसिद्ध कवयित्री शांता शेळके यांच्या प्रेमभावनेने भरलेली अप्रतिम मराठी कविता विश्वाहुनी निराळे हे विश्व प्रेमिकांचे. आता ही कविता म्हणजे प्रेमाच्या नाजूक, अतिंद्रिय आणि न सांगता येणाऱ्या भावना शब्दांत पकडण्याचा एक अलौकिक प्रयत्न आहे. तर चला कविता ऐकूया आणि मग जाणून घेऊया तिचा अर्थ आणि तिचं सौंदर्य. असता समीप दोघे हे ओठ मूक व्हावे, असता समीप दोघे हे ओठ मूक व्हावे, शब्दांविना परंतु बोलून सर्व जावे. अतृप्त मिलनाचे विरहातही सुखाचे, विश्वाहुनी निराळे हे विश्व प्रेमिकांचे. फसवा वरून राग, फसवा वरून राग रुसव्यात गाढ प्रीती, फसवा वरून राग रुसव्यात गाढ प्रीती, होता क्षणिक दूर वेडी मनात भीती. दिनरात चिंतनाचे अनिवार कौतुकाचे, दिनरात चिंतनाचे अनिवार कौतुकाचे, विश्वाहुनी निराळे हे विश्व प्रेमिकांचे. दुरातही नसावा दोघांमध्ये दुरावा, दुरातही नसावा दोघांमध्ये दुरावा, स्पर्शाविना सुखाने हा जीव मोहरावा, स्पर्शाविना सुखाने हा जीव मोहरावा. ओठी फुलून यावे स्मित गोड सार्थकाचे, ओठी फुलून यावे स्मित गोड सार्थकाचे, विश्वाहुनी निराळे हे विश्व प्रेमिकांचे, विश्वाहुनी निराळे हे विश्व प्रेमिकांचे. आता ही कविता प्रेमाच्या त्या अवस्थेवर भाष्य करते जिथे शब्दांची गरजच उरत नाही. बघा, जेव्हा दोन प्रेम करणारी माणसं एकत्र असतात ना, तेव्हा त्यांचं मौन देखील संवाद घडवतो आणि तो संवाद तो संवाद असतो भावनांचा. ओठ मूक व्हावे शब्दांविना परंतु बोलून सर्व जावे, हे प्रेमाचं उच्चतम स्वरूप आहे. अतृप्त मिलन आणि विरहातही सुख ही विरोधाभासी वाटणारी पण प्रेमात पूर्णता सुसंगत भावना आहे. रागातही प्रीती रुसव्यात अनामिक ओढ, रागातही प्रीती, रुसव्यात अनामिक ओढ, हे सगळं काय दर्शवतं? हे सगळं दर्शवतो शांता शेळकेंच्या कवितांचा अनुभव. आता ही कविता केवळ प्रेमी युगलांबद्दलच नाही, तर प्रेमाचं एक वेगळं सूक्ष्म अधोरेखित विश्व मांडते. शेवटच्या कडव्यात जर तुम्ही ऐकलं असेल, स्पर्शाविना सुख ओठी स्मित, म्हणजे प्रेम. प्रेम म्हणजे केवळ शारीरिक जवळीक नव्हे, तर मनांची आणि आत्म्यांची घट्ट जोड आहे, हे ते आपल्याला सांगते. शांता शेळकेंची ही कविता एक वेगळं विश्व उघडते, जिथे प्रेम बोलतं पण न बोलता, जिथे भेटी नसतानाही एक जवळीक वाढते. आणि या कवितेतून आपण शिकतो की खरं प्रेम हे शब्दांपलीकडचं असतं ना, आणि तेच ते विश्वाहुनी निराळं विश्व आहे. मित्रांनो, जर ही कविता तुमच्या मनाला स्पर्श करून गेली असेल ना, तर आपल्या चॅनेलला एकदा नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा की तुम्हाला ह्या कविता कशा वाटतात ते. VoiceKraft zero nine या मराठी काव्यप्रेमी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशा सुंदर कविता ऐकण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. पुन्हा भेटूया एका नवीन कवितेच्या प्रवासात. तोपर्यंत ऐकत रहा VoiceKraft zero nine.